शाहूवाडी तालुक्यात गुढीपाडवा सण उत्साहात. मलकापूर येथे शोभायात्रेने स्वागत, 25 फूट रांगोळीचे आकर्षण. जांभळी कासारी खोरा न्यूज, आपल्या हक्काचे चॅनेल. निर्भीड बातम्या पाहण्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा व इतर मित्रांना शेअर करा. यश, आरोग्य, मांगल्य, माधुर्य, वैभव, सामर्थ्य, सिद्धी, सौभाग्य, स्थैर्य आणि संकल्पाचे प्रतीक असणारा गुढीपाडवा सण उत्साहात साजरा करण्यात आला. 3.5 मुहूर्तापैकी एक मानला जाणारा गुढीपाडवा म्हणजे मराठी नववर्षाचा प्रारंभ मोठ्या उत्साहात झाला. घरोघरी तोरण बांधून, गुढी उभारून, गोड पदार्थाचा नैवेद्य करून पारंपरिकता आणि संस्कृतीचा ठेवा जपणारा गुढीपाडवा शाहूवाडीकरांनी शनिवारी उत्साहात साजरा केला. सूर्योदयानंतर दारामध्ये गुढी उभारून नागरिकांनी मनोभावे पूजा केली आणि गोड पदार्थाचा आस्वाद घेतला. पाडव्यानिमित्त मलकापूर शहरातील विविध संघटनांतर्फे सकाळी मराठमोळ्या संस्कृतीचे दर्शन घडविणाऱ्या मिरवणुका आयोजित करण्यात आल्या होत्या. मलकापुरात मनमोहक विविध रंगातील 35 फूट साकारलेली रांगोळी, विविध वेशभूषेतील सहभागी बालचमूंसह नागरिक, नऊवारी साडीतील महिला ढोलाच्या निनादात, लेझिमाच्या तालावर आणि शिवछत्रपतींचा जयघोष करत मलकापूर नगरीत नववर्षाच्या गुढीपाडव्याचे स्वागत मोठ्या उत्साहात संपन्न झाले. नववर्ष स्वागत यात्रा समितीचे अध्यक्ष सुबोध बिगार्डे, कार्याध्यक्ष रुपेश वारंगे, सचिव अमृत बिमानी पटेल यांच्यासह सर्वांच्या विशेष सहकार्याने मलकापूर येथे गुढीपाडव्या दिवशी भव्य अशा शोभायात्रेचे आयोजन करण्यात आलं होतं. विठ्ठल मंदिर येथे गुढीपूजन करून शोभायात्रेस सुरुवात झाली. मंदिरासमोर विविध रंगात रेखाटलेली रांगोळी काढण्यात आली होती. अग्रभागी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा ठेवलेला रथ, त्याबरोबर अश्व आणि ध्वज पथक सामील झाले होते. शोभायात्रेमध्ये प्रभू श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, लोकमान्य टिळक, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदी महापुरुषांच्या वेशात चिमुकले सहभागी झाले होते. याशिवाय भारतमाता रथ, ढोल ताशा पथक देखील सहभागी झाले होते. ढोल ताशाचा गजर आणि लाठीकाठीची प्रात्यक्षिके पाहण्याबरोबरच शोभायात्रेचे स्वागत करण्याकरिता मलकापूरकरांनी मोठी गर्दी केली होती. पारंपरिक वेशभूषेत शोभायात्रेत सहभागी झालेल्या तरुणी सर्वांच्या लक्ष वेधून घेत होत्या.
तालुक्यात प्रथमच अशा शोभायात्रेचे आयोजन केलं होतं. त्यामुळे नागरिकांत उत्साह संचारला होता. भगवे फेटे आणि भगवे ध्वज यांनी आनंदमय वातावरण पसरले होते. शोभायात्रेत सजवलेल्या 3 ट्रॅक्टरवर विविध वेशभूषा केलेली चिमुकली सहभागी झाली होती. तर या चित्ररथांना तालुक्यातील शहीद जवान माने, विश्वास बांगट, आनंद उंडरीकर यांच्या प्रतिमा समोर ठेवून त्यांना आदरांजली वाहण्यात आली. शोभायात्रेत शहरासह परिसरातील बहुसंख्येने नागरिक सहभागी झाले होते. विविध वेशभूषा आणि भगवे ध्वजामुळे शहरात एकच नवनय चैतन्यमय वातावरण पसरले होते. नरसिंह मंदिर येथे शोभायात्रेची सांगता करण्यात आली. जांभळी कासारी खोरा न्यूजसाठी शाहूवाडीहून सुभाष पाटील. जांभळी कासारी खोरा न्यूजसाठी पाटपन्हाळाहून राम करले.